एकीकडे पाणी उकळलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण हे रव्याचं प्रीमिक्स टाकणार आहोत. तर इथे आपण झटपट दोन मिनिटात उपीट बनवणार आहोत. तर हे पहा, गरम पाण्यामध्ये फक्त हा रव्याचा प्रीमिक्स आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि दोन मिनटं हे झाकण लावून ठेवायचं आहे. एकीकडे चहा ठेवायचा आहे. चहा उकळेपर्यंत इथे आपलं उपीट तयार झालेलं आहे. आहे की नाही पटकन दोन मिनिटात होणारे पटकन अशी नाश्त्याची रेसिपी. पण ही झटपट होण्यासाठी त्यासाठी काय करावे लागेल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अतिशय सोपी आणि खूपच उपयुक्त अशी ही रेसिपी आहे. जी वर्किंग वुमन आहेत किंवा जी मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी असतात किंवा ज्यांना लवकर नाश्ता लागतो आणि कमी वे वेळेमध्ये आपल्याला पटकन नाश्ता हवा असेल तर ह्या गोष्टी तुम्ही आधीच करून तर कमी वेळेमध्ये तुमचा हा असा पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. तर ह्याच्यासाठी आपल्याला प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी कांदा, कोथिंबीर आणि मिरची वाळून घेतलेली आहे. याचासुद्धा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक टाकत आहे, तर तुम्ही ते पण पाहू शकता. तर त्यासाठी आपण कांदा, मिरची आणि कोथिंबीर वाळून घेतलेली होती आधीच. आणि आता आपल्याला प्रीमिक्स बनवण्यासाठी हे इथे आपण जेवढा आपल्याला रवा हवा असेल तेवढ्या प्रमाणात रवा घेऊन रवा आपण इथे चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचं प्रीमिक्स आपण बनवून ठेवलं तर महिनाभर चांगलं टिकेल आणि जेव्हा आपल्याला हवं असेल तेव्हा आपण ते अशा पद्धतीने तयार करून घेऊ शकतो. फक्त पाणी उकळायचं आहे आपल्याला त्यामध्ये, त्यामुळे कांदा कापायची गरज नाही, तेलात फोडणी टाकायची गरज नाही, फक्त पाणी उकळायचं आणि हे बनवलेले प्रीमिक्स त्यामध्ये आपल्याला घालायचं. आपला इथे लगेच नाश्ता तयार होतो. तर या ठिकाणी आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण फोडणीसाठी इथे तूप घालणार आहोत. तर इथे फोडणीसाठी तूप घेतलेलं आहे आणि तूप आता चांगलं गरम झालं. आता याच्यामध्ये फोडणी घालूया. मोहरी मोहरी तडलेली आपण लगेच जिरं घालणार आहोत. शेंगदाणे देखील या तुपाच्या फोडणीमध्ये आपण घालणार आहोत आणि शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये येईल कढीपत्ता आणि हे चांगलं मिश्रण आता तुपामध्ये आपण भाजून घेणार आहोत. तर हे पहा, इथे मी मिरच्या वाळून घेतलेल्या आहेत, कांदा देखील वाळून घेतलेला आहे आणि कोथिंबीर देखील छान अशी वाळून घेतलेली आहे. हे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये वाळून ठेवून स्टोअर करून ठेवू शकतात. आता ह्या फोडणीमध्ये आपण पहिल्या मिरच्या घालणार आहोत आणि त्याचबरोबर आपण वाळलेला कांदासुद्धा घालणार आहोत आणि हे चांगला तुपाच्या फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं हे मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला आता ह्याच्यामध्ये आपण जो रवा भाजलेला आहे तो आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत.
अशा पद्धतीने बनवलेलं प्रीमिक्स जास्त प्रमाणात बनवून जी मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी आहेत तर त्यांच्यासाठी हा नाश्ता ते स्वतः तयार करू शकतात. तर अशा अशा पद्धतीने प्रीमिक्स बनवून तुम्ही त्यांना पण देऊ शकता. तर इथे रवा आपण आता चांगला भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्ये घालूया मीठ, चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि वाळलेली कोथिंबीर देखील घालायचं आहे आणि हे पुन्हा एकदा मिश्रण चांगलं एकत्र कालवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे एकसारखं कालवलं जाईल. गॅस इथं मंद आचेवरच आपण ठेवलेला आहे आणि एक ते दोन मिनटं हे पुन्हा चांगलं आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि थंड होऊन देऊयात. आता हे थंड चांगलं झालेलं आहे. आता हे थंड झाल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला कोरड्या साफ डब्यामध्ये आपण हे भरून ठेवायचं आहे, म्हणजे आपण बनवलेले प्रीमिक्स हे जास्त काळ चांगलं टिकेल. तर इथे मी डबा घेतलेला आहे आणि इथे आपण हे प्रीमिक्स डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये आपण चांगलं बंद करून ठेवणार आहोत. तर आता ह्याच्यातलं आपण थोडंसं प्रीमिक्स बाजूला काढून घेतलेलं आहे, कारण हे प्रीमिक्स आपण कसं बनवायचं ते पण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि आता हे बघा, इथे मी एक भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी घेतलं आहे. ज्या प्रमाणात रवा आहे त्याच्या डबल मी इथे पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी रवा आपण प्रीमिक्स घेतलेला आहे तर दोन वाटी मी इथे पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे. आणि पाणी चांगलं उकळलं, त्या उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हे प्रीमिक्स टाकून द्यायचं आहे आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण लावून ठेवायचं, म्हणजे दोन ते तीन मिनिटांमध्ये हे आपलं इथे उपीट तयार झालेलं आहे. हे पहा, ह्यामधलं सगळं पाणी शोषून घेतलं आणि इथे आपलं छान उपीट असं तयार झालेलं आहे. तर अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे आणि पौष्टिक असं नाश्ता पण आपल्या इथे तयार होतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच काही व्हिडिओसोबत. धन्यवाद.